ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
स्वर्गीय जगन्नाथ भोईर यांच्या स्मरणात भारतीय जनता पार्टी अंबरनाथ महिला आघाडी शहर तसेच अंबरनाथ जनविकास सामाजिक संस्थेच्या संयुक्त विद्यमानाने सालाबादप्रमाणे यंदाही महिला दहीहंडी दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम अंबरनाथ पूर्वेकडील शिवमंदिर रोड, गोविंद तीर्थपुरी, लोकनगरी बायपास या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजक भाजपा महिला आघाडी माजी शहर अध्यक्ष तथा अंबरनाथ शहर आगरी सेना तालुका अध्यक्ष सुजाताताई दिलीप भोईर, समाजसेवक दिलीप भोईर, आशिष भोईर यांच्या प्रयत्नातून करण्यात आले होते. सदरवेळी दहीहंडी उत्सवात विविध ठिकाणातून तसेच अंबरनाथ शहरातील गोविंदा पथकांनी हजेरी लावली होती. या दहीहंडी उत्सवात शहरातील दिग्गज मान्यवर व परिसरातील नागरिकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. सदर कार्यक्रमास उपस्थित दिग्गज प्रमुख पाहुण्यांचा व मान्यवरांचा आयोजकांकडून शॉल, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. तसेच अंबरनाथ मधील एकमेव महिला दहीहंडी कार्यक्रमास सहावे वर्ष असून दहीहंडी उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. मागील अनेक वर्षापासून हे दहीहंडी फोडण्याचा मान फक्त महिला गोविंदा पथकांना दिला जातो, तर पुरुष पथकांना केवळ सलामी देता येते. या उत्सवाचा यंदाचे वैशिष्ट्य म्हणजे यांनी प्रत्येक गोविंदा पथकाला रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह यासोबतच हेल्मेट देखील बक्षीस स्वरूपात दिले. अपघातात वाहन चालकांना इजा होऊ नये या हेतूने हेल्मेट देण्यात आले असल्याची माहिती सुजाता भोईर यांनी दिली. तसेच सुजाता भोईर यांच्या माध्यमातून शिवगंगा नगर परिसरातील रहिवाशांकरिता समाजोपयोगी विविध उपक्रम राबविले जातात. तसेच कार्यक्रमास आलेल्या प्रमुख मान्यवरांनी सुजाता भोईर यांनी राबविलेल्या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. या प्रसंगी आमदार किशन कथोरे, आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, राम पातकर, संजय आदक, अभिजित करंजुले पाटील, विश्वजीत करंजुले पाटील, अंबरनाथ माजी नगराध्यक्षा मनीषाताई वाळेकर, नीता परदेशी, कांचन मिश्रा, रोहिणी भोईर यांच्यासह अनेक मान्यवर व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
नमस्कार, मी सौ सुजाता दिलीप भोईर, माजी महिला शहर अध्यक्षा. खूप आनंद वाटतो, कारण की वर्ष हा दहावं वर्ष सुरू आहे दहीहंडीला.
सर्वांनी
जेव्हा मला पहिल्यांदा महिला शहर अध्यक्ष पद मिळालेले दोन हजार सोळाला, तर जी पक्षाने माझ्या जबाबदारी दिलेली पक्ष संघटना वाढ वाढवण्याच्या दृष्टिकोनातून, तर आज मी खरं खरी खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगू शकते की मी खूप आनंदी आहे की पक्षाने जी माझ्यावर विश्वास दाखवला तो आज तसंच सुरू आहे आणि तसंच पुढेही राहणार आहे. कारण की अतिशय उत्साहाने तुम्ही बघत आहात की किती आनंद, किती महिला पथक आले, किती गोविंद पथक आले, सगळे आनंद घेत आहेत. आणि आम्ही विशेष करून आपले माननीय वरिष्ठ निरीक्षक रमेश पाटील साहेब यांच्या याच्यात संकल्प संकल्पनेतून ऍक्सिडेंट जे होत आहेत एखाद्या आई वडिलांच्या, आता नुकतंच तुम्ही बघितलं आपल्या लोकनगरीला कसं ऍक्सिडेंट झाला का त्याचा जो डोकं त्याच्यामध्ये डंपर खाली अडकलं, त्याला कशा प्रकारे काढलं, तर त्याच्यामुळे प्रत्येकाने हेल्मेट लावलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आज आम्ही ह्या दहीहंडीतून, आमच्या महिला दहीहंडी भारतीय जनता पक्षाच्या दहीहंडीतून एक चांगला मेसेज आम्ही नागरिकांसाठी देत आहोत की हेल्मेट प्रत्येकाने घालायला पाहिजे. तुम्ही बाईक टू व्हीलर चालवता तर तुम्ही आपली स्वतःची नाही पण आई वडिलांची, तुमची मुलं बाळ, तुमच्या बायको वगैरे असेल तर तिलाही काळजी असते की माझा नवरा गेला, माझा मुलगा गेलाय, माझा पप्पा गेलाय, माझं येतील ते बाहेर. पण जेव्हा हे ऍक्सिडेंट होतात आपण हेल्मेट घालत नाही, आपण क्षुल्लक वाटतं आपल्याला की हेल्मेट नाही घालायला पाहिजे, पण हेल्मेट हे खूप जरुरी आहे. तुम्ही पडलं तर हेल्मेट तुमच्या डोक्याला, कारण की डोक्याला मार लागणं हे सगळ्यात खतरनाक आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करणार की प्रत्येकाने हेल्मेट घातलं पाहिजे. त्या दृष्टी आज आपल्या दहीहंडीतून मेसेज आपण हेल्मेट वाटून देत आहोत, पथकांना आपण हेल्मेट सुद्धा देत आहोत. आणि जे आमचे पक्षश्रेष्ठ रवींद्र चव्हाण साहेब, किसन कथोरे साहेब आता येऊन गेले, आमच्या महाराष्ट्र प्रदेशच्या सरचिटणीस अध्यक्ष तुम्ही नेहमी बघत असाल फडणवीस साहेबांसोबत कसे खांद्याला खांदा लावून काम करत आहेत, माधवीताई नाईक त्याही आता तिथून येऊन गेला. आणि खरंच जी पब्लिक, जी ज्या जनतेचा आशीर्वाद प्रेम माझ्यावर आहे, मला असे कार्यक्रम करायला पुढे पुढे अजून खूप आवडतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.
दुनिया वालों बुरी नजर ना हम पे डालो,
कालच आपण स्वतंत्रता दिवस सेलिब्रेट केला आणि एक सुंदर असं देशभक्तीपर गीत आणि नृत्याचा आविष्कार.
सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो सबसे आगे होंगे।
वंदे भारत माता की.
सुनो गौर से बुरी नजर ना हम पे डालो, चाहे जितना जोर लगा लो सबसे आगे होंगे हिंदुस्तानी। हिंदुस्तानी हमने कहा है तुम भी कहो, हमने कहा है जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. तुम भी कहो।
दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया। ये मेरा इंडिया, ये मेरा India, I love my India.
सब एक साथ बोलेंगे भारत माता की.
ये दुनिया एक दुल्हन, ये दुनिया एक दुल्हन, दुल्हन के माथे की बिंदिया, ये मेरा India, I love my India, ये मेरा India, I love my India. यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग, यहाँ हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग। धानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है, नदी सुनहरी हरा समंदर है, देश सजीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, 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 रंगीला रंगीला, रंगीला, देश रंगीला रंगीला, देश मेरा रंगीला, देश रंगीला
क्या बात है. तिरंगा हातात घेऊन फडकवला जातोय. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या वीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली त्या शहीदांना शतशः प्रणाम. कालच आपण एकोणऐंशी स्वातंत्र्य दिवस साजरा केला. भारत माता की वंदे वंदे.